BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावे. जिल्हा पोलीस अधीक्षक कडासने. जिल्ह्यात पोलिसांचे अस्तित्व प्रखरपणे दिसेल या दृष्टीने प्रयत्न. सुनील कडासने. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे, तसेच पोलिसांचे अस्तित्व जिल्ह्यात प्रखरपणे दिसेल या दृष्टीने जिल्हा पोलीस प्रशासन कार्यरत असून त्या दृष्टीने विविध उपाययोजना केल्या जात आहेत. नागरिकांनी कोणत्याही भीतीला, आमिषाला व धमकीला न घाबरता निर्भयपणे मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवांमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी केले आहे. काल आयोजित पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने विचारण्यात आलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी जिल्हावासियांना हे आवाहन केले.
निवडणुकीच्या दृष्टीतून आपल्याकडे आपला स्थानिक बंदोबस्त आहे, त्या व्यतिरिक्त आपल्याला जो बंदोबस्त लागतो तो DJ ऑफिसने पुरवलेला आहे. त्याच्यासोबतच 5 कंपनीज आहेत. CISFची कंपनी आहे, केरला SRPF Kerala स्टेटची कंपनी आहे पॅरामिलिटरी, आणि आपल्या 2 SRPच्या महाराष्ट्राच्या कंपनी, अशा 5 कंपनीज आपल्याकडे आहेत. आम्ही ठिकठिकाणी मीटिंग्स घेतलेल्या आहेत, जिथे कुठे शक्यता आहे अशा बूथची रेकी केलेली आहे, तिथे कशा प्रकारे बंदोबस्त टाकायचा, जास्त पॅरामिलिटरीचे सेक्शन्स टाकायचे, एरिया डॉमिनेशन कसं करायचं आहे आणि वाहनांचे सेक्टर्स चे पेट्रोलिंग ते मॅनेज केलेलं, ते प्लॅन केलेलं आहे. आणि एरिया डॉमिनेशनसाठी सगळ्या कंपनीज पॅरामिलिटरी घेऊन स्थानिक पोलिसांसोबत आम्ही रूट मार्च देखील केलेला आहे. कोम्बिंग सर्चिंग ऑपरेशन सुरू आहेत आणि त्या मोहिमेअंतर्गत गेल्या 2 महिन्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत 4, 4, 8, 9 वेपन्स आणि 35-40 राऊंड आपण आतापर्यंत सीज केले आहेत. तसेच 3-4 तलवारी देखील मिळालेल्या आहेत, काही ठिकाणी कॅश मिळालेली आहे. अशा प्रकारे आपलं सीझर आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरला आपण 2 नाके लावलेले आहेत. ते दोन्ही नाके CCTV coverage त्याला आहे, तिथे CISFचं सेक्शन आहे आणि तिथे कर्मचारी आपले कार्यरत आहेत सतत. सगळे म्हणजे कलेक्टर ऑफिसचे लोक असतील, GSTचे असतील, सगळ्या ब्रांचेसचे लोक मिळून तिथे काम सुरू आहे. अशा प्रकारे आपण काम करून निवडणुका निर्भयपणे कसं मतदान लोकांना करता येईल याचं देखील आवाहन आपण लोकांना करतो आहे. आणि म्हणून पोलीसचं प्रेझेन्स, पोलीसचं अस्तित्व हे जिल्हाभर मतदारसंघामध्ये कशा प्रकारे प्रखरपणे चांगल्या प्रमाणे दिसेल हा प्रयत्न आपला, जेणेकरून सामान्य नागरिकांनी कुठल्याही भीतीला, आमिषाला किंवा धमकीला बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं आणि लोकशाहीच्या या प्रक्रियेमध्ये, या उत्सवामध्ये सहभागी व्हावं, हा आपला प्रयत्न आहे.